नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
पोदार इंटरनॅशनल स्कूल नंदुरबारयेथे राज्यस्तरीय रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत हेल्मेट जनजागृती कार्यक्रम. नंदुरबार शहरातील नामांकित पोदार इंटरनॅशनल स्कूल नंदुरबारयेथे राज्यस्तरीय रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत हेल्मेट वापर व वाहतूक नियमांविषयी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी अक्षय येवले, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी RTO Nandurbar व दिवेश उबाडे, मोटर वाहन निरीक्षक व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी DYRTO Nandurbar हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक अजय फरांदे यांनी प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी RTO अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांमध्ये हेल्मेट वापराबाबत तसेच सुरक्षित व जबाबदार वाहन चालना याविषयी जनजागृती करण्याच्या उद्देशाने मार्गदर्शन केले. RTO अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना हेल्मेट वापराचे महत्त्व, फायदे, वाहन नोंदणी प्रक्रिया, ड्रायव्हिंग लायसन्स व लर्नर लायसन्सचे नियम, वाहन विम्याचे महत्त्व तसेच पोल्युशन अंडर कंट्रोल प्रमाणपत्राबाबत सविस्तर माहिती दिली. सोबतच विविध वाहतूक चिन्हे, सिग्नल्स त्यांचे अर्थ स्पष्ट करून सांगितले. रस्ता अपघातांची प्रमुख कारणे, वेगमर्यादा न पाळल्याचे दुष्परिणाम, मद्यपान करून वाहन चालविण्याचे धोके, मोबाईल वापरून वाहन चालविण्याचे होणारे गंभीर परिणाम याबाबत प्रत्यक्ष उदाहरणांसह मार्गदर्शन केले. हेल्मेट व सीटबेल्टचा वापर केल्यास अनेकांचे प्राण वाचू शकतात यावर विशेष भर देण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना प्रश्न विचारून आपल्या शंका दूर केल्या. शाळेचे मुख्याध्यापक अजय फरांदे यांनी विद्यार्थ्यांना भविष्यात जबाबदार नागरिक बनून वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करण्याची शपथ घेण्याचे आवाहन केले. शाळा समन्वयक संदीप कुटे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत वाहन चालवताना हेल्मेट वापरण्याचे फायदे स्पष्ट केले. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षेबाबत महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असून त्यांच्या मनात सुरक्षिततेबाबत सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झालाय. LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.